MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बसमध्ये चढतांना मंगळसूत्र पळवले, दोन संशयित महिला ताब्यात. घाटंजी येथे पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या साखरा येथील बेबीबाई भीमा राठोड, वय वर्ष पासष्ट, ही महिला घाटंजी येथे एका खाजगी दवाखान्यात उपचाराकरिता आल्या होत्या. उपचार करून घाटंजी ते पांढरकवडा मार्गे जात असलेल्या एका बसमध्ये चढत असताना संशयित महिला आरोपीने महिलेस धक्काबुक्की करून मंगळसूत्र तोडत असल्याचे लक्षात आले. बेबीबाईने त्यांना जाब विचारला तेव्हा सदर चोरट्या महिलांनी मंगळसूत्राला झटका मारून बसमध्ये न चढता बसस्थानकाच्या पाठीमागून पळ काढला. फिर्यादीने दिलेल्या वर्णनावरून पोलिसांनी दोन संशयित महिलांना घेतले ताब्यात. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Ghatanji, Yavatmal.